हो, इकडे ये ना.
काय ग?
काय करते?
काय नाही.
अहो माऊली कधीचा गेलाय त्याला केक आणायला, अजून येईना.
केक आणायला गेला माऊली?
हं, पावर आलाय का?
आणि तू का एकटाच गेला काय तो?
एकटाच गेलाय तो.
आणि तू कस काय पाठवलं त्याला?
आता तो म्हण मला खायचा आहे.
घरी काही स्वयंपाक बनवेल नव्हता का?
हे इतक्यात पीठ मळलं आहे, त्याला म्हणलं मी तुला मस्त पुऱ्या तळून देते, तो ऐका ना.
अरे काय तू पाय बरं, एवढ्या रात्रीचं काल पाठवायचं त्याला?
पण आलाय का? मी आला माऊली, चाल आला.
माऊली, तू एवढ्या रात्रीचं एकटाच गेला होता गावात?
हा.
दार लाव.
हा ना, दार लावून घेते ना. माऊ पाऊस नाही लागला.
बाहेर किती अंधार आहे, एवढ्या रात्रीचं तू खुशाल पाठवलं त्याला गावामध्ये?
तू गेला त्याची सायकल घेऊन.
ना रे, सायकल घेऊन गेलता? फोन आला कोणाच तरी, थांब जाऊ दे, बस इथं.
माऊली मला पण फिफ्टी फिफ्टी.
नाही नाही नाही.
हा फिफ्टी फिफ्टी.
मम्मीला दे ना. काय आणलंय ते पाहू?
Choco pie.
Choco pie आणलंय, दाखव ना कसं आहे ते.
मग मला लय आवडत.
आवडत तुला?
हं, एवढा बॉक्स मग काय हे.
थांब. अरे बाबू, दहा रुपये, दहा रुपयाला एक आहे हा केक.
दहा रुपयाला एक आहे, पण त्याच्यात किती असतील?
दे.
त्याच्यात किती पीस आहे?
खोलू का?
पंधरा वीस पीस असतील. खोल ना माऊली.
माऊली मला दे ना.
कुठून खोलू?
तुला आवडतं का?
हा माझं फेवरेट आहे. आम्ही फिफ्टी.
मम्मीचं पण फेवरेट आहे माऊली आहे.
तसं नाही माऊली, मी खोलते ना.
नाही नाही
हे असं हे असं.
जाऊ दे, फोडू दे माऊलीलाच, फोडू दे choco pie.
नाही.
दे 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 दे
मम्मीला दे ना माऊली. ए अरे दे, ए अरे माऊली दे ना.
दे दे दे.
<laughs>
ये आता आपण फिफ्टी फिफ्टी आपण मोजू.
दे मम्मीला एक दे.
फिफ्टी फिफ्टी बस खाली.
खोल टाकू का असे?
पळायचं नाही आपण.
खाली नको टाकू.
खाली खाली टाक. किती किती आहे आपण फिफ्टी फिफ्टी बस खाली.
बरं मोज, खाली टाक, मोज त्याच्यामध्ये किती आले.
हा
हा ते खाली टाक, खाली टाक, खाली टाक,
हा वत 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 वत. नाही मी तुला जाऊन नाही देणार. तू वत पहिले, वत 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 वत.
खाली टाक ना. <laughs> अरे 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 मस्ती नाही, मस्ती नाही.
फुटून जातील ते, फुटून जातील तसे. तुला नाही मला नाही टाक कुत्र्याला असं होईल.
थांब माऊली, उठ, आपण मोजू किती आहे.
किती मोजू थांब.
मी वाजेल, मी माझे मी तुम्हाला एकटेच.
हा तूच मोज. हा याच्यामध्ये मोजून टाक आता.
वन.
मोज.
One two three four five
One two three four five
six seven
six seven <laughs> eight nine.
nine ten.
<laughs> एर लागल मम्मीला. माऊली मस्ती नाही, मस्ती नाही.
मम्मा मामी तुम्ही द्या नाही बरं का.
<laughs> नको ना घेऊ तेच.
थांब, माझं नाही मानतो, नको बोलू.
टाक याच्यात, परत टाक.
एक, दोन,
दोन,
वास घेऊ दे ना,
तीन,
तीन,
कसं आहे वास, फक्त वास.
चार, पाच, पाच, सहा, सात, सात, आठ,
चार, <laughs> वास पण नको घेऊ तू. सहा, सात, आठ,
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, चौदा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा.
नऊ, दहा, अकरा, बारा, <laughs> तेरा, चौदा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. <laughs> घेऊन पळाली मम्मी. घेऊन.